नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. युद्ध हा चुकीचा मार्ग आहे. एकदा मगध राजा अजातशत्रू याने आपले अश्वदळ, पायदळ गोळा करून पसेनदी राजाच्या काशी विभागावर स्वारी केली. मगध राजा अजातशत्रू याने अश्वदळ म्हणजे घोडदळ, पायदळ गोळा करून पसेनदी राजाच्या काशी विभागावर स्वारी केली. पसेनदीनेही स्वारीचा वृत्तांत ऐकून घोडदळ, पायदळाचे सैन्य जमविले आणि तो अजातशत्रूला तोंड द्यावयास निघाला. त्या दोन्ही सैन्यांचे युद्ध झाले. अजातशत्रूने राजा पसेनदीचा पराभव केला. राजा पसेनदीला त्याने हरविले आणि पसेनदी शेवटी आपली राजधानी श्रावस्ती येथे माघार घेऊन राहिला. श्रावस्तीमधील राहणारे भिक्खू भिक्षाटन करून परत आले आणि त्यांनी भगवंतांना त्या दोन राजांचे युद्ध आणि पसेनदीची माघार यांसंबंधीचे वृत्त सांगितले. भगवंत म्हणाले, वृत्त ऐकून, ती बातमी ऐकून भगवंत म्हणाले, भिक्खू हो, मगध राजा अजातशत्रू म्हणजे जगातील साऱ्या दुष्टपणाचा ठेवा आहे. उलट राजा पसेनदी हा जगातील चांगुलपणाचा मित्र आहे. सध्या तरी पसेनदी राजाला पराभूत मनुष्य म्हणून दुःखात रात्र काढावी लागणार आहे. विजयातून द्वेष जन्मास येतो. द्वेष म्हणजे एखाद्या व्यक्ती किंवा गोष्टीबद्दल मनात निर्माण होणारी तीव्र नापसंती, वैर किंवा शत्रुत्वाची भावना. युद्धाच्या विजयातून अशी भावना, अशी द्वेषाची भावना जन्मास येते. पराजिताला दुःखात काळ कंठावा लागतो. हरलेल्याला दुःखात काळ कंठावा लागतो. परंतु जो शांत आहे आणि क्रोधरहित आहे तो सुखात राहतो. हरलेल्याला दुःखात काळ कंठावा लागतो, परंतु जो शांत आहे आणि क्रोधरहित आहे. क्रोध म्हणजे अपमान, अन्याय, निराशा किंवा इच्छाभंगामुळे व्यक्तीच्या मनात निर्माण होणारी राग, संताप किंवा तीव्र नाराजीची भावना म्हणजे क्रोध.
असा क्रोध ज्याच्यामध्ये नाही, म्हणजे जो क्रोधरहित आहे तो सुखाने राहतो, कारण अशा माणसाच्या गावी जय आणि पराजय यांची वार्ताच नसते. पुन्हा असे घडले की त्या दोन राजांचे पुन्हा युद्ध जुंपले, परंतु त्या युद्धात कोसल राजा पसेनदी याने अजातशत्रूचा पराभव करून त्याला जिवंत पकडले. तेव्हा राजा पसेनदीने स्वतःशी विचार केला की मी ह्याच्या वाटेस गेलो नसतानाही हा राजा माझा पुतण्या असूनही मला त्रास देतो. अजातशत्रू राजा हा पसेनदीचा पुतण्या होता. हा माझा पुतण्या असूनही मला त्रास देतो. आता मी त्याचे सर्व सैन्य, हत्ती, घोडे, रथ आणि पायदळ ताब्यात घेऊन त्याला केवळ आपल्या जीवानिशी सोडून दिले तर, त्याला त्याचं सर्व घेऊन त्याला फक्त जिवंत सोडून दिले तर. आणि त्याप्रमाणे पसेनदी राजाने केले. श्रावस्तीमध्ये भिक्षाटन करून परतलेल्या भिक्खूंनी ही वार्ता भगवंतांच्या कानी घातली. त्यांनी ही बातमी भगवान बुद्धांना सांगितली. त्यावर भगवंत म्हणाले, माणूस आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याला लुटतो, परंतु जेव्हा दुसरे त्याला लुटतात तेव्हा तो लुटला गेलेला मनुष्य परत दुसऱ्यांना लुटण्याची ईर्ष्या धरतो. ईर्ष्या हा मराठी शब्द आहे आणि याचा अर्थ आहे दुसऱ्याच्या यश, संपत्ती, सुख किंवा गुणांबद्दल मनात निर्माण होणारी जळजळीची किंवा असूयेची भावना. ही एक नकारात्मक भावना आहे जी दुसऱ्याकडे असलेल्या गोष्टी किंवा यश पाहून स्वतःच्या मनात निर्माण होते, ज्यामुळे मत्सर, द्वेष किंवा कमीपणाची भावना येऊ शकते. अशी ईर्ष्या तो लुटला गेलेला मनुष्य धरतो. जसे अजातशत्रू राजाने त्याच्या स्वार्थासाठी अगोदर राजा पसेनदीवर स्वारी केली होती, परंतु जेव्हा दुसरे त्याला लुटतात तेव्हा तो लुटला गेलेला मनुष्य परत दुसऱ्यांना लुटण्याची ईर्ष्या धरतो. जोपर्यंत पापाचे फळ पक्व झाले नाही तोपर्यंत मूर्खांना सदैव वाटते, मला पाहिजे ती सुवर्ण संधी आता येणार.
जोपर्यंत पापाचे फळ पक्व झाले नाही. पाप म्हणजे नैतिक, धार्मिक किंवा सामाजिक दृष्टिकोनातून चुकीचे, अनैतिक किंवा हानिकारक मानले जाणारे कृत्य, विचार किंवा वर्तन म्हणजे पाप. अशा पापाचे फळ पक्व झाले नाही म्हणजे पिकले नाही तोपर्यंत मूर्खाला सदैव वाटते, मला पाहिजे ती सुवर्णसंधी आता येणार. परंतु जेव्हा कर्माचे फळ भोगण्याची वेळ येते, आपल्या पापी कर्माचे फळ भोगण्याची वेळ येते, तेव्हा केलेल्या पापाबद्दल भय वाटू लागते, भीती वाटू लागते. हिंसकालाही त्याची हिंसा करणारा कोणीतरी भेटतोच. हिंसा करणाऱ्याला त्याची हिंसा करणारा कोणीतरी भेटतोच. जेत्याला जिंकणारा कोणीतरी निपजतो. जिंकणाऱ्याला हरवून त्यावर विजय मिळवणारा कोणीतरी निपजतो, कोणीतरी जन्माला येतो. निंदकाला निंदक सापडतो. निंदक म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचे दोष सांगणारा किंवा दुसऱ्या व्यक्तीविषयी वाईट बोलणारा. असा जो निंदक असतो त्याला सुद्धा दुसरा निंदक मिळतोच. अशा रीतीने कर्मविपाकाने जो मनुष्य दुसऱ्याला लुटतो त्यावरही आपण स्वतः लुटला जाण्याची पाळी येते. जो दुसऱ्याला लुटतो त्याला सुद्धा दुसरा कोणीतरी लुटतोच. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म, तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता. व्हिडिओखालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या QR code किंवा मोबाईल नंबरच्या साहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.